नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी आपली भेट झालेली आहे. आज <clears throat> आता आपल्या घरी म्हणजे प्रत्येकाच्या घरीच दिवाळीचं फराळ बनवण्याची तयारी चालू आहे आणि आमच्या इथं बी चालूच आहे. आता आमच्या बायकोने ठरवलंय की शंकरपाळे बनवायचे मस्तपैकी. तिनं बाकी प्रोसेस केली आहे सगळी. आता शंकरपाळे बनवायचे चालू आहेत. आता दाखवतो तुम्हाला कसं कसं करायली काय नाही ते, तुम्ही पण बघा. काय पूजा
बोला की.
तसं बनवतेत की काय एवढं?
हम्म.
हा,
हो.
अगं लय मोठी केलीस ती, थोडे थोडे कर की, एवढं काय. आहा चाकू असं करते तर बारीक बारीक कर, लय मोठे करून तोंडात जात नाहीत. अय पोरी,
होय हो, छोटे छोटेच करते.
अगं ते बघ किती मोठं झाले ते.
काय नाही होत.
अगं लय मोठे एक एकच खावं लागते काय, बारके राहिले की दोन दोन खाते माणूस. खरं
काय नसते हो तसं, एक खावा दोन खावा, तुम्हालाच खायला करायला.
काय खायला करायली पण तुला कळलं पाहिजे ना. ते बघ तेवढे मोठे असतात का? हळू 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 शंकरपाळ्या हळू.
सगळ्यांच्या घरी आता फराळाचं मस्तपैकी करत असते ना.
मग त्यांना काय काम धंदे नाहीत आता, आणि तेच खायला परत लागणार दिवाळीमध्ये.
या ना सगळ्यांना खायला आमच्या घरी पण.
आपली गावठी पद्धत आहे, आपल्याकडे ती मशीन नाही फिरवायची, आपण चाकून करतो.
मग काय झालं शेवटी, झालं काय एवढं.
हा ते
चाकूनच कराय, ते मशीनच करायचं म्हणून असते काय. हम्म.
नाही करायचं मशीनच असते असं काही नाही, पण टेस्टिंग झालं पाहिजे.
हम्म. काय मशीन केलं म्हणजे टेस्टिंग होते का?
नाही असं म्हणतात की ओके एकदम असं.
पीठ आहे घट्ट ठेवू नका, पातळ राहू द्या जरा.
पातळ.
पातळ. ए पाणी घाल.
अय थंड पाणी आहे ते
काय बी राहू द्या, काय बी ना.
फ्रीज मधला आहे हो.
बघा बसा, काय नसतं तसं.
काय होणार त्याला, काय होणार आहे?
बघा की.
थंडगार व्हाय ते, थंडगार व्हायचे खारे बुंदी.
हा हा.
नाही थंड होईल. घाल पाणी घाल घाल.
आई गं बसा, तुम्ही बी तिकडून पाणी पाणी करा.
असं पडल्यावर मध्ये फॅपका फॅपका पडलाय तेव्हा तसं पाणी पडतंय. हे घट पडलाय का?
पाणी टाके ना, हागून घ्यायचे उगं खाऊ ना.
चांगलं खाली आता खाली उगं ठीक तसं.
नाही पप्पा, खरं सांगायला तुम्ही पातळ केली आता.
ते चाळले तर ते ना तसं असलं तर.
त्या चाळणीतून गळलं तर पाहिजे खाली.
हा.
मी पहिलीच बार करायला, आता काय होते काय माहिती.
काय होणार, सगळं ओके होते. केल्याने काय केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे म्हण.
हम्म.
मग काय, महात्मा गांधीने शब्द बोलून गेले ते.
पहिली बार शंकरपाळ्या केल्या, आता पहिलीच बार सगळं सगळं करायला. सर मायच्या जीवावर खाऊन सवय पडली होती लग्नाच्या पहिला.
आई तर खाऊन सवय पडली होती.
आणि लग्न झालं सासूबाई करायचे.
जिरा ओवा टाकलो का?
आ
जिरा ओवा.
आ जिरा ओवा टाकले नाही.
त्याच्यामध्ये मिरचू, मीठ.
मिरचू, मीठ आणि हळद आणि थोडासा मसाला, अद्रक लसूण.
हे जिरा घाला तर आपण शेंड मारतोय. हे ए हो काय कोणतीच निघेल कोणाचा ना कोणाचा.
आय भांडणं करू नका तुम्ही तर सगळेजण.
घाल जिरा घाल.
ए तू घाल, ए घाल घाल.
नेमकं का लावली सांगता पाहिला ह्यांना.
जिरा कसं घाले वाटून घालायला लागतंय.
वाटून घालते की मग वाटून वाट आता कसाली वाटायला पाहिजे. सोड बा.
खारी बुंदी मध्यभागी टाक.
अहो कढई पूर्ण झाली.
थोडं थोडं टाक, बस झालं.
पहिला नाही का नाही?
एवढं एकदम भरून टाकणारीस काय?
पहिला नाही का नाही मध्ये बहुत चालले. आले पहिले पटपट आले ते तव्याला अर्ध अर्ध. अरे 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 अरे.
हा का बसा.
खाली का?
इंग ह्या का?
कर खाली सगळं. बरं. कर चौकडं काढते फिर उगा.
नाही ते कडाचं राहू द्या करायला आता.
खाली नाही तसं उगा. थोडं थोडं आली वाली तसं उगा. आपण वेगळे होतं.
हो हो, हे काय झाले मोठी आहे चाळणी, त्याच्यामुळे तसं व्हायला लागले.
हा हा.
हो.
हे काय बुंदी, खारी बुंदी का ग? आणि ते काय करायलीस आता?
फुटाणे तळायला लागले.
ह्याच्या टाकायला?
हो, शेंगदाणे, फुटाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट.
आणि काय टाकायचं? आज काय काय करणार आहे?
आज केले मी शंकरपाळे केले, खारी बुंदी केली.
आता उद्या?
आता उद्या करंजा आणि कोडबाळे आणि काटे कोडबाळे.
हां. कडबुळे आणि म्हणजे दोन्ही बी मिक्स ना?
हो. हां.
आता ह्याच्यात नुसते फुटाणे टाकणार, अजून परत काय करणार?
सगळं तळून टाकायले आता हे.
ओके. आणि ह्याच्यात परत मसाला, मिरचू, मीठ मीठ सगळं.
हो, मिरची, मीठ, मसाला, हळद थोडीशी टाकायची, सगळं थोडं थोडं टाकायचं.
आणि ढवळून घ्यायचं.
परत थोडंसं सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं.
बरं, आता पब्लिकसाठी काय सांगणार आहे मेसेज?
मॅसेज त्यांना म्हणणार आहे, या खायला सगळेजण.
कधी?
दिवाळीत या, कधी या.
पण राहील का त्यांच्यासाठी?
हो, राहील की.
का खाऊन टाकशील तूच?
नाही खाणार. हम्म.
बघूया काय होते उद्याच्या व्हिडिओमध्ये.
हम्म. लय पागल लोक इकडे देवा म्हणजे.
काय झालं? ते काय टाकलं?
कढीपत्ता. कढीपत्ता टाकलं ना मग टेस्ट होते, खाण्यासाठी बी छान लागते.
पण कढीपत्ता त्याच्या वर टाकणार का?
हो, कसलं भारी वास येते बघितलं का?
मग कढीपत्त्याचा वास येतच की. मचन भारी दिसायला लागले. तर आजची रेसिपी पूर्ण झालेली आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय.
चला.